धन्यवाद. ऐरोलीच्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद. त्यांनी मी मागितलेला आशीर्वाद दिला आणि मागच्या वेळेला मला अठ्ठ्याहत्तर हजार लीड होता, यावेळेला तो नव्वद हजाराचा लीड त्यांनी दिलेला आहे.
एकूणच वातावरण पाहता अटीतटीची होईल असं वाटलं होतं. अपक्ष उमेदवार देखील समोर होते, तगडा उमेदवार नव्हता, पण जसजशा निवडणुका जवळ येत गेल्या तस तसं वातावरण थोडं वेगळं होतं. काय म्हणाल एकूण?
हे बघा, बाब अशी आहे की अशा घटना या महाराष्ट्रात सगळीकडे घडलेल्या आहेत, म्हणजे काय नवं नाही.
इथे समोर बघा.
आणि हे अशा प्रकारचं वातावरण होईल किंवा करतील हे मला दोन वर्षापासून माहिती आणि त्याची जाणीव असल्या कारणानंच आम्ही सर्व तयारी करतो. आता ज्याला महायुतीच्या सगळ्या घटकांनी काम केलं होतं त्याला अठ्ठ्याहत्तर हजार लीड मिळाला होता आणि आता तो नव्वद हजारच्या वरती मिळतो. म्हणजे महाआघाडीतल्या काही घटकांनी काम नाही केले, तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे त्यांच्याशिवाय जनतेने एवढा कौल दिलाय, हे जनतेचे आमच्यावर असलेलं प्रेम आहे.
बस इथे.
दादा, राजकीय आव्हान देण्याचा खूप प्रयत्न झाला या निवडणुकीच्या काळामध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे आरोप देखील झाले, मात्र आपण कोणत्याही आरोपांना उत्तर न देता प्रचाराला प्राधान्य दिलं.
हे बघा, बाब अशी मी पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांना, हितचिंतकांना, समोरच्या कुठल्याही उमेदवाराला अजिबात दुसरं देऊ नका. त्याने आरोप केला तर त्याला देऊ देत, आरोप करू देत त्याला. कुठल्या पक्षाने आरोप केला तर त्या पक्षाला उत्तर देऊ नका. आपण काम केलेलं आहे, आपण करतो आणि आपण करणार आहोत. त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि तो जनतेने विश्वास दर्शवलेला आहे आणि त्याबद्दल मला आनंद आहे.
सर, एक महाराष्ट्रामध्ये अशा दोन तीन घटना घटना घडल्या की त्याच्यामध्ये एकाच घरातून दोन कुटुंब वेगवेगळ्या पक्षात राहिले, आपल्याकडनं पण व्हायला गेलं. संदीप नाईक हे देखील अगदी विजयाच्या जवळ होते आणि निसटता विजय त्यांचा झालेला आहे. त्यांनी पुन्हा रिकाउंटिंगची मागणी देखील केलेली आहे. काय म्हणाल त्यावर?
हे बघा, प्रश्न असा आहे की या लोकशाहीच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये प्रत्येक माणसाला आपल्या जीवनाचा आलेख कसा घडवावा त्याचा स्वतंत्र त्याचा अधिकार आहे. आता मी मागे म्हटलं होतं की मी वयाच्या जास्त एकवीस वर्ष पूर्ण केली होती, त्या कालखंडात मी काँग्रेसच्या विरुद्ध या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती. मला माझ्या कुटुंबाने त्या क्षणाला काही मदत नाही केली, परंतु मा-, कुटुंबाने माझा काही दुस्वास केला नाही. कुटुंबाच्या मध्ये मी राहिलो, वावरलो आणि मोठा झालो.
जो निसटता पराभव झाला.
विचार करून निवडणूक लढवली होती, तो पराभव सुद्धा त्यांचाच आहे आणि विजय झाला असता तो विजय त्यांचाच होता. मी त्या गोष्टीचा काय तिथे धनी नाही, ना पराभवाचा धनी ना विजयाचा धनी.
तुमचे जे विरोधक आहेत त्यांनी स्पष्टपणे आज प्रेस नोट काढलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी इथे मुद्दामून अपक्ष म्हणून बंडखोरी केली आणि तिथे मंदा म्हात्रेंना विजयी करावं, त्यांचं लक्ष विचलित व्हावं, या मी अपक्ष उभं राहिल्यामुळे सगळी ताकद तिकडे लागली गेली, तिकडे ताकद लागली गेली नाही आणि त्याच्यामुळे मंदा म्हात्रेंचा विजय झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, बाब अशी आहे की मी पहिल्याच दिवशी बोललो संदीप नायकांच्या प्रचाराला मी जाणार नाही. गेलो का तुम्ही तुम्ही एक एका कुठेही तुम्ही मला दाखवावं गणेश नायकांनी संदीप नायकाच्या प्रचाराकरता इथे सभा घेतली किंवा त्या ठिकाणी कुठल्या गावात भेट दिली. मी ज्या पद्धतीनं शब्द उच्चारला होता तो शब्द पूर्ण केलेला आहे. आता राहता राहिला कोणाला काय करायचं, स्वतःच्या आप आयुष्यातलं अपयश लपवण्याकरता कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आधार घ्यायची काय लोकांना सवय असते आणि म्हणून त्याच्यात तो प्रकार आहे. हे जर अगोदर सांगितलं असतं ना काय अगोदर किंवा गणेश नायकांनी अशा अशा प्रकारची किंवा कुटुंबाने असा कट कारस्थान करून काहीतरी करणार होते म्हणून मी उभा राहिलो, तर ते बरं झालं असतं ना. आता सगळं संपल्यानंतर हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेला संजीव नायकांनी पराभूत केलं होतं, संदीप नायकांनी दोनदा विधानसभा पराभूत, आता तिसऱ्यांदा पराभूत झाला, ओके, मी चौथ्यांदा, ओके. आता उद्याला भविष्यकालामध्ये राजकारणामध्ये माझा नातू संकल्प नाईक आहे, त्याच्या समोर उभा राहा आणि तो परत एकदा पराभूत व्हा ना, ती पण तयारी करा.
सर, राज्यामध्ये भाजपला चांगलं यश मिळालेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही डेफिनेटली बघा, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा स्तर जगामध्ये उंचावला. आता देशाच्या सर्वच बाबतीमध्ये प्रगतीची पावलं पडत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या करता चांगल्या योजना, विद्यार्थ्यांकरता, महिलांकरता, उद्योगाकरता रस्ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढले, ब्रिजेस वाढले, ट्रेन वाढली, मेट्रो वाढली, ऊर्जा उत्पादनाचं एकूण प्रमाण वाढलं आणि सकारात्मक वाटचाल देशाची होत आहे. त्याचे परिणाम म्हणून महायुतीला यश आलेलं आहे. आणि मी आपल्याला बोललो पण होतो की महायुतीचं राज्य या राज्यामध्ये येईल.